हा पक्षप्रवेश होतोय, अर्थात विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक गोष्टी इकडच्या तिकडे होतात, तसाच हा सुद्धा पक्षप्रवेश आहे. पहिली प्रतिक्रिया काय, vasant more तात्या तुमच्याकडे येत आहेत?
शिवसेनेमध्ये vasant तात्या मोरे यांचं स्वागत आहे. त्यांचं स्वागत असण्याचं कारण शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांना पक्षात घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शिवसैनिक हा मुळात आदेशावर चालणारा आहे. मातोश्रीचा आदेश पाळतो, ठाकरेंचा आदेश पाळतो. जे ठाकरे सांगतील तोच आमचा आदेश असतो आणि त्या आदेशाला आम्ही कायम मानणारे कार्यकर्ता आहोत. त्यामुळे vasant तात्या आल्या तर नक्कीच त्यांचं पुण्यामध्ये या ठिकाणी शिवसेना पुणे शहरामध्ये त्यांचं स्वागत असणार आहे. कारण शिवसेना वाढण्याकरता त्यांच्या कुठेतरी हातभार लागेल ह्या हेतूनही पक्षप्रमुखांनी त्यांना घेतला असेल. आणि वरच्या बाजूला पाहिलं तर आमचे जे काही शिवसैनिक आहेत त्यांना लागून त्यांचे काही वॉर्ड मतदारसंघ आहेत, त्यामुळे त्यांना त्या भागामध्ये फायदा होईल असं आम्हाला वाटतं की त्यांच्या येण्याने शिवसैनिकांमध्ये एक आनंदच आहे. म्हणजे कोणाला असं दुःख होईल असं दुःख असण्याचं कारण नाही, कारण वसंत तात्या हा पूर्वीचा शिवसैनिक होता, नंतर मनसैनिक झाला. आत्ताची लोकसभा जी तात्यांनी जी लढवली, जी वंचितकडनं लढवली, शेवटी ज्याला त्याला निवडणूक लढवण्याची इच्छा असते, त्यांच्याकडनंही निवडणूक लढवण्याची, लोकसभा लढवण्याची तीव्र इच्छा होती आणि ती त्यांनी वंचितच्या मार्फत पूर्ण केली. शेवटी एखाद्या कार्यकर्त्याचा एखादा निर्णय चुकत असतो, तात्याचा तो निर्णय चुकला असावा, पण हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये तात्या आमच्याबरोबर राहील आणि येणाऱ्या काळामध्ये संघटना मजबूत करण्याकरता ते काम करतील असं त्यांनी 4 दिवसापूर्वी ते माझ्याकडेही आले होते, माझ्याशी त्यांनी संवाद साधला आणि या संवादामध्ये त्यांनी सांगितलं की मला शिवसेनेसाठी काम करायचंय म्हणून मी पक्षामध्ये प्रवेश करतोय.
नक्कीच तुम्ही असं म्हणताय की vasant more यांच्या येण्यामुळे शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फायदा होईल. अनेक त्या ठिकाणी शिवसैनिक असतील जे संघटनेच्या माध्यमातून जोडले जातील. पण vasant more यांनी जी निवडणूक आता लढवली त्यामध्ये किती त्यांना मतं पडली हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे खरंच त्याचा फायदा होईल असं वाटतंय की फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तात्यांनी हा निर्णय घेतला?
नाही, नक्कीच मी जसं तुम्हाला सांगितलं की एखाद्या कार्यकर्त्याच्या राजकीय आयुष्यामध्ये vasant तात्या मोरे गेली 20-25 वर्ष आले राजकीय कारकिर्दीमध्ये आहे, 15 वर्ष ते स्वतः नगरसेवक होते. त्याच्यामुळे एखादा निर्णय एखाद्या कार्यकर्त्याचा चुकतो, असं काही नाही की तो कायम बरोबरच आला पाहिजे. ठीक आहे, यावेळेस त्यांना मतं कमी पडली म्हणून त्यांनी त्या गोष्टीचा विचार करून की आपण कुठेतरी एखाद्या चांगल्या पक्षात गेलो पाहिजे, कुठेतरी संघटना बांधणीसाठी काम केलं पाहिजे. तात्या मनसेमध्ये होते, मनसेमध्ये त्यांना ज्या पद्धतीने काम करायचं होतं त्यांना खुली मोकळीक मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावरती बंधनं आली, पक्षाची धरसोड वृत्ती त्यांना थोडीशी आवडली नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी तो निर्णय घेतला की बाबा आता मी कुठला तरी पक्ष असा निवडला पाहिजे की ज्या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली पाहिजे, संघटना वाढवण्याकरता मला काम करायचंय. हेच त्यांनी त्या ठिकाणी परवा दिवशी आल्यानंतर बोलून दाखवलं की मला संघटनेसाठी काम करायचंय. आणि असं जर संघटनेसाठी काम करणारा कार्यकर्ता निर्णय चुकत असतात, त्यामुळे तो जर आता आलाय तर देर आहे दुरुस्त आहे म्हणायचं, त्यांना सोबत घ्यायचं.
पण हा निर्णय चुकलाय हे तात्यांनी खाजगी तुमच्याकडे मान्य केलं होतं का?
नाही, त्यांचा चुकलाय कारण आपण अशा ह्याच्यावरती बोलतोय की त्यांना 34,000 मतं आता लोकसभेला पडली होती, पण त्यांचं स्वतःचं मतदानही या मतदारसंघ.
नुकसान झालंय असं मला म्हणता येणार नाही, कारण लोकसभा खासदार नाही झाले हे नुकसान झालंय. पण मतं म्हणून जे काय विचार केला तर 35,000 मतं त्यांच्या दृष्टीने ती योग्य त्यांना पडली असावी. पण येणाऱ्या काळामध्ये एक एक मत आम्हाला महत्त्वाचं आहे. जे आमचे होते ते गद्दार आम्हाला सोडून गेले. आज जर दुसऱ्या पक्षाचा एखादा कार्यकर्ता, आज जर तुम्ही पाहिलं तर मुस्लिम समाजाचं मतदान पूर्वी आम्हाला व्हायचं नाही, पण आज मुस्लिम समाज आमच्याबरोबर आहे, दलित समाज आज आमच्याबरोबर आहे. आज वंचितपासनं सगळी जी काही लोकं दुर्लक्षित जी लोकं होती ती आज आमच्याबरोबर आहे. एक हिंदुत्ववादी पक्षाबरोबर ही सगळी लोकं येत असताना तर आम्हाला एक एक कार्यकर्ता सोबत घेणं हे गरजेचं आहे. आम्ही प्रत्येकाला सोबत घेऊन ही वारी आम्ही पुढं चालू ठेवणार आहोत.
नक्कीच. ठाकरे टू ठाकरे वाया प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडी असा तात्यांचा प्रवास झालेला आहे आणि आता अखेर ते शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आलेले आहेत. पण यामुळे मूळचे जे शिवसैनिक आहेत, म्हणजे इतकी बंडखोरी झाली त्यावेळी सुद्धा काही जे शिंदे गटाकडे गेले नाही, जे उद्धव ठाकरेंसोबतच राहिले, त्यांच्यावर काही अन्याय होईल किंवा त्यांना काही वेगळी वागणूक मिळेल, असं वेगळी वागणूक मिळते असं तुम्हाला काही वाटतंय?
नाही, नक्कीच नाही. तात्या हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच आहेत. त्यांनी 5 वर्ष शिवसेनेचे नगरसेवक पद भूषवलेलं आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांचा, आमच्या इथे साहेबांचा आदेश चालतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती तात्या काम करत होते. इथून पुढेही ते अशाच प्रकारे काम करतील. पुणे शहरातल्या सर्व शिवसैनिकांना बरोबर घेऊन ते आपलं काम करतील.
नक्कीच. पण तात्यांनी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेतलाय आणि सातत्यानं फक्त स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलणारा माणूस अशी एक त्यांची इमेज होती, अशा काही चर्चा आहेत, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
विधानसभा जर का डोळ्यासमोर ते तुम्ही म्हणता तसं जर का निवडणूक लढवायच्या त्यांच्या डोक्यात असेल तर तसं मला कुठं काही वाटत नाही तात्यांकडे बघून, कारण की त्यांनी ज्या प्रकारे या आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे, आता ते ज्या मतदारसंघात म्हणजे त्यांचा मतदार आहे, त्यांचा वॉर्ड आहे, ते आहे तो कोणाला सुटेल ही आहे महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडी तिन्ही पक्ष आहे, तिन्ही पक्षातले तिन्ही वर्षे जे आमचे मुख्य नेते आहेत, ते ठरवतील, ते जेव्हा ठरवतील तेव्हा कळेल की हे नक्की कुठल्या पक्षाला जागा जाणार आहे. तसं असं तात्यांनी आधीच ठरवून मला नाही वाटत की ते पक्षात आले असेल. ते मूळचे शिवसैनिक आहे, त्यांची एकंदर काम करण्याची पद्धत जी आहे ती शिवसैनिक आहे, शिवसेना स्टाईलची पद्धत आहे.
नक्की शिवसेना स्टाईल तात्यांची आहे, पण मग असं जर असेल तर जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या आधीच तात्यांनी हा निर्णय का घेतला नाही शिवसेनेत येण्याचा?
तर आता त्यांना काय वाटलं असेल ते त्यांना माहिती आहे. पण तात्या आत्ता आले आहेत, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. एक शिवसैनिक म्हणून एका शिवसैनिकाच्या पाठी उभं राहणं हे आम्हाला मातोश्रीचा आदेश असतो. त्या आदेशानुसार आम्ही तात्यांच्या मागे उभे राहू येणाऱ्या भविष्य काळामध्ये.
तात्या लोकसभेला शिवसेनेत आले नाही त्याचं कारण असं आहे की हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता आणि काँग्रेसमध्ये असल्या कारणाने तात्यांनी काँग्रेसकडेही प्रयत्न केला, नाही केला असं नाही. तुमचं असं म्हणणं असेल की ते विविध पक्षात गेले, आता परत दुसऱ्या पक्षात जातील.
शेवटी शिवसैनिक आहे, म्हणजे तात्या आले किंवा तात्या नाही आले शिवसैनिकांना काही फरक पडणार नाहीये. पण तात्या आले तर एक माणूस आमच्यामध्ये वाढला जाईल आणि तात्यांनी जर विधानसभा डोक्यात ठेवली असेल तर त्या पद्धतीने ते 6 महिन्यात काम करतील, पक्षाला दाखवतील की बाबा माझी कुवत काय आहे. त्या पद्धतीने त्या जर मतदारसंघ जर सुटला, अजून महाविकास आघाडीमध्ये मतदारसंघाची वाटणी अजून व्हायची आहे, याच्यामध्ये कुठला नक्की मतदारसंघ सुटतोय. पुणे शहरामध्ये जर बघितलं तर 8 मतदारसंघ आहे, पुणे लोकसभेत 6 मतदारसंघ आणि हडपसर आणि खडकवासला. तर ते कुठल्या मतदारसंघात इच्छुक आहे तर अजून हे त्यांनाच विषय माहिती. पण जरी इच्छुक असतील तर या येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये ते कष्ट करतील, प्रयत्न करतील, त्याच्यामध्ये शिवसैनिकांना सोबत घेतील आणि संघटनेने म्हणजे जसं सांगितलं की उद्धव साहेबांनी सांगितलं की तुला वसंत तात्या तुला निवडणूक लढायची आहे आणि त्यांनी ती लढली तर पुणे शहरातील शिवसैनिक त्यांच्या मदतीला नक्की जाईल.
काहीतरी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारे पक्षप्रवेश केले जातात आणि आताही तो अर्थात पक्षप्रवेश झालेला आहे. vasant more यांनी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा पक्षप्रवेश केलेला आहे, हे उघड आहे. मात्र असं असलं आणि तात्यांना जर ते सीट दिलं गेलं, समजा तो मतदारसंघ शिवसेनेला तुम्हाला सुटला आणि एखादं ती उमेदवारी त्यांना दिली गेली, तर मूळचे जे शिवसैनिक आहेत, जे वर्षोनवर्ष शिवसेनेसाठी झटतायत, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होईल का, असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही, आता याच्यामध्ये विषय असा आहे की नक्की मतदारसंघ कुठला आहे तात्याचा, तात्याचा मतदारसंघ कुठला आहे इथनं सुरुवात आहे. मग तो हडपसर आहे का तो खडकवासला आहे का तो पर्वती आहे. तर हडपसरमध्ये आत्ता बघितलं तर राष्ट्रवादीचे आमदार होते चेतन तुपे, आता शरद पवारांची वेगळी झाली आहे. तिथे आमचे महादेव बाबर ज्या माजी आमदार होते ते इच्छुक आहे आणि महादेव बाबर स्ट्रॉंगली इच्छुक आहे, त्याच्यामुळे तिथं त्यांना मिळण्याची शक्यता कमी आहे. राहिला खडकवासल्याचा मतदारसंघ, जर त्या ठिकाणी जर शिवसेनेला मिळाला तर आत्ता आमच्याकडे मागच्या वेळेस जिल्हा प्रमुख रमेश कोंडे इच्छुक होते, आत्ता रमेश कोंडे आमच्याकडे नाही आहेत, त्यामुळे आत्ता तिथं स्थानिक ठिकाणी तरी त्या पातळीवरती कोणी आमच्याकडे स्ट्रॉंगली इच्छुक असण्याचा आत्ता सध्या कोणी नाही आहे. पण जर वसंत तात्याला खडकवासल्यामध्ये मिळाला आनंद आहे. पर्वतीमधनं आमचे बाळा ओसवाल इच्छुक आहेत, बाळा ओसवालांना डावलून वसंत तात्यांना देतील असं मला वाटत नाही. त्यामुळे जर एक खडकवासला मतदारसंघ त्याच्यामध्ये शिल्लक राहतो, जर वसंत तात्या इच्छुक असतील खडकवासल्यामधनं तर त्यांच्या आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि नुसत्या शुभेच्छा नाही, एक शिवसैनिक म्हणून जे काम त्या ठिकाणी केलं पाहिजे त्या ठिकाणी आम्ही जाऊन काम करू.